नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण ब्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत असा. आज दिवस एकदम मस्त फ्री असा, धनत्रयोदशी असा आणि साईटवरची आपली कामं आटपून आपण मस्तपैकी आज फिराक चाललो. नुसती कामा कामा करून कंटाळा येता, कारण हल्ली आता दोन महिने तर कंटिन्यू म्हणजे गणपतीपासून पूर्ण साईटवरच होतो, काही आपण बाहेर गेलो नाही. तर म्हटलं मित्रांसोबत काहीतरी फिरून येऊया. त्यासाठी आजचा आमचा प्लॅन झालो. सर्वेशला आणि अमितला देखील सुट्टी असा, त्यामुळे मस्त आम्ही आंबोली फिरून येताला वन नाईट हॉल्ट करणार आहोत. अजून दोघं जण होते, मंगो आणि मयूर. तर मयूरला कामामुळे योग जमला नाही आणि मंगो देखील सध्या लग्न झाल्यामुळे आमच्या हाताकच गावना नाही तो, त्याच्यामुळे तो देखील नाही म्हटलं. आणि चेतन साहेब तर आमचे काय कवरेज क्षेत्राच्या बाहेरच असत, त्यामुळे आम्ही फक्त तिघे जणच भेटतो. एकूण सहा जण होतो टोटल, पण त्याच्यातले आपण तिघे जणच भेटतो. मस्त विला बुक करून त्या ठिकाणी वन नाईट स्टे करूचो होतो, पण या तिघांचा कॅन्सल झाल्यामुळे आता आम्ही तिघांनीच ठरवलं की आपण आंबोली मस्तपैकी फिरून यायचा. साडे अकरा वाजल्यात आणि आपण आता आचऱ्यामधून निघालो. सकाळी देवगड साईट, त्यानंतर चिंदर साईट आणि तिकडची कामं सर्व आपण कंप्लीट केली आणि आताचा वेळ आपलो मित्रांसाठी. सेकंड मेंबर जॉईन झालेले असत सर्वेश सावंत आणि आता आपण पोचलो कणकवलीमध्ये आणि आता थर्ड मेंबर आपलो असा सावंतवाडीमध्ये. वाजले साडेबारा. आचरा कणकवली रस्त्यात ट्रॅफिक मिळाला, त्याच्यामुळे आपल्याला जरा उशीर झालो. सर्व आता कणकवलीत भेटलो आणि याच्यानंतर पुढे कोण?
अमित अमित जाधव, पंचायत समिती
अमित जाधव, आमचे पंचायत समिती इंजिनियर. <laughs> त्यांका घेऊन आमका आंबोली घाटाचा सर्वे करूक जावचो. <laughs> टेपने <laughs> टेपने लेवल काढूची आमका.
लेवल काढूची टेप.
वातावरण एकदम ढगाळा भेंडी, जरा थोडस होतं.
पावसाची शक्यता हा.
हो, घाटात आमका मस्तपैकी सनसेट एन्जॉय करूक गावाक होयो. बाकी अजून काय खंय रावाचा खंय काय काही एक प्लॅन नाही हा, विदाऊट प्लॅन चालला असेच फिरायचा म्हणून. बघूया आता पुढे कसो प्लॅन होता तो. ओसरगाव टोल नाक्यावर थांबलो इकडे फळा घेऊक. काय घेतं सर्व? पेरू कच्चेवाले घ्या, चांगलेवाले.
कच्चे काय तुका किती दिवस ठेवचे?
नाही कच्चे अर्धा किलो द्यावा आणि केळी द्यावा अर्धा डझन.
अर्धा
केळी अर्धा डझन. इकडे डाळिंब असत, सफरचंद असत. ही छोटी आणि हे मोठी आहेत सफरचंद. पेरू पण चांगले आहेत मोठे. केळी का आपल्या आता संध्याकाळीच खाऊची आहेत किंवा दुपारी आता मध्ये मध्ये जाताना, कारण जेवक आपल्या सावंतवाडीत पोचाक वेळ होतो जरा. झाराप सीएनजी पंपावर इलो आणि एवढा खाली आमका कधीच मिळाला नाही. इकडे एस टी वाले लागतं, त्याच्यामुळे गर्दी पण होता भरपूर. आणि आता फक्त आपल्या पुढे दोनच गाडी आहेत, नाहीतर मी रे नेहमी होतोय त्यावेळी अगदी पाठीमागे ना तिकडे हायवेकच, तिकडे जवळपास पंधरा गाड्यांच्या वरच इकडे लाईन भेटायची माका.
नाही, आणि आता कसं रे, आता सीझन नाही ना, नाहीतर मुंबईकर येले का बघ नको.
हा सीझन नाही तरी पण हो बघूया आता आमतो काय घेऊन जाता तो जेव का आमका.
चला आपण आता सावंतवाडीकडे टर्न घेतो. इकडे ह्या इसर ब्रिजचा काम चालू असल्यामुळे जरा थोडंसं खराब रस्तो असा आणि चुकतात पण मागणं गोव्यात जाऊक रस्तो होतो. आणि आता आपण इकडे चाललो सावंतवाडी रस्ते किंवा रस्तो तर एकदम भारी वाटतं प्रवास करू. आपल्या कोकणातल्या आवडत्या रस्त्यांपैकी ह्यो एक माझा आवडतो रस्तो असा, म्हणजे जसं की कुणकेश्वर देवगड रस्तो एक झालो, त्याच्यानंतर गावखडी बीचचो एक रस्तो, असे खूप सारे रस्ते असतात जे माका खूप आवडतात, कारण ते एकदम खासियतच त्यांची वेगळी आहे. प्रत्येक ठिकाणी तुमका वेगळी सिनरी बघूक मिळता. आणि त्यातलोच ह्यो एक झारप झिरो पॉईंट ते सावंतवाडी रस्तो, मस्त वळणा वळणा, त्याच्यानंतर हे बाजूसून मोठी मोठी झाडा, एक नंबर. आणि रस्तो पण एकदम तुळतुळीत. Welcome to Sawantwadi. तर आपण इलो आता सावंतवाडीमध्ये. आपण मस्तपैकी मोती तलावाक पूर्ण वळचो घालणार आहोत. मुद्दा म्हणून आपण अकडनं इलो, आपल्या जावचा माझगावमध्ये, पण आपल्या पूर्ण मोती तलावाक प्रदक्षिणा मारूची आहे. काय आज वेळच वेळा मस्तपैकी, काय काय आपल्या घाई नाही काय नाही, निवांत मध्ये असो आपण, म्हणजे आपण बरोबर असो.
नाही ना, स्लोच गेलो.
अम हो इलो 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 खंय आस तू, खंय आस तू?
त्याच्या पुढे कोणतरी हा.
अमित आमका गावत नाही खंय तो. चला फायनली आपण आता एकत्र झालो. आमच्या दोघांनी टांग दिल्यानी ती गोष्ट वेगळी. आता तिघे जण आम्ही चाललो आंबोलीत. पहिल्यांदा आता इकडे जोक काहीतरी बघतलो. आमच्या जोक काय थांबाया
मध्ये थांबूया काहीतरी हायवेला, आंबोली हायवे.
हायवे का सिटी सोडून थांबूया सर्व. आपण काही जेवलेलो होते मागच्या वेळी आंबोली एका जाताना.
तर पुढे रे.
अरे आता होईतच आता पुढे जरा ह्या सिटीतून बाहेर पडाया जरा मस्तपैकी असा
सिटी म्हणजे काय, केदी मोठी सिटी सांगता,
हे
निसर्गरम्य वातावरणाच्या ठिकाणी जाऊन आपण जेवूया, जेवणाचा आस्वाद घेऊया.
मेट्रो सिटी.
मेल्या खयल्याच तालुक्याक सिटी लागत नाही, पण सावंतवाडी तालुक्याक सिटी लागतं, लक्षात ठेव.
हम्म.
या दोन ना म्हणजे Sawantwadi City,
म्हणजे सिटी लागता म्हणजे Sawantwadi city. Okay, Kankavli city पण म्हणतात, कुडाळ सिटी
अरे वा,
कणकवली सिटी नाही.
पण म्हणतात.
चल,
उगाच काहीतरी सावंतवाडीचा मोठे पण सांगा नको.
सावंतवाडी मोठा आणि मोठा राहणार, लक्षात ठेव.
होय बाबा, तुझा खरा.
पण आमच्या कुडाळ आणि देवगड शिवाय ना, देवगड पेक्षा नाही.
नाही नाही.
भांडणं लावूया आता.
सावंतवाडी तर सावंतवाडी, लक्षात ठेव.
कुडाळ, देवगड आणि सावंतवाडी होऊन जाऊन द्या धुमशान, तिरंगी सामना.
देवगड बाबत मी काय बोला शकतो ना.
मरण जाऊ दे, माका काहीतरी घासटी घासटी घाला मगे भांडा.
मग सर्व सर्वच्या कुडाळ हो
सर्व मध्ये आम्हाला.
माझो काही एक विषय नाही, माका फक्त भूक लागली, जोक घाला, मग काय तर बघूया.
जोक. चला चला जोक थांबला वाटतं. हॉटेल समर्थ तंदुरी ढाबा, अमितच्या फेवरेट हॉटेल आहे.
मजा येते रे.
अरे जेवल्यावर केळी खाता ए राजा, ए वॅगनार वालो
सगळेच वॅगनारवाले असले ती.
तसलेच ते सगळे. एक नंबर आराम कर वॅगनार वाले सगळे.
आता हे दोघे जण वॅगनारवाले झाले.
मस्तपैकी जेवले.
अबे सायकली मागणार बघ.
ह्या सर सावली होता, इकडे पण गर्दी होती रे, सावलीत पण गर्दी होती, तर आम्ही पाठीमागेच जेवलो.
सावलीत नको, सावलीत माका जेवण आवडणार ना अजिबात.
हम्म जेवण होता चांगला होता मस्त.
आणि ती हम्म
आणि आता इकडून आपण निघालो डायरेक्ट आंबोली. ड्रायव्हर चेंज, चिपळूणला कसं लक्झरीवरचे वगैरे ड्रायव्हर चेंज होतात तसं आता हा आम्ही आता पाठी झोपाक जातले, <laughs> पाठी अंथरूण आणून ठेवलेला.
आता तू झोपाक जाताला पाठी.
आंबोली घाटाच्या पायथ्याशी इलो तर इकडे लेफ्टला पारपोली आणि इकडे केसरी. तर केसरीमध्ये मस्त असा फिश ॲक्वेरियम असा आणि इकडून तुम्ही लेफ्टला लेफ्टला गेलास की पारपोली म्हणून फुलपाखरांचा गाव एक नंबर असा मस्तपैकी. फक्त ते त्यांचे आता मकट सीझन चालू होतो, साधारण जानेवारीपर्यंत असणार. तर या तीन महिन्यात तुमका खूप प्रकारचे जगात म्हणजे असे रेअर आढळणारे फुलपाखरं या ठिकाणी बघूक मिळतात. खूप मस्त असो रस्तो असा आंबोली घाटाचो आणि पूर्ण आंबोली घाटाचो रस्तो झालेला. सगळीकडे असा सेफ्टी रेलिंग वगैरे लावलेला, त्याच्यानंतर रिटेनिंग वॉल वगैरे पण झालेले आहेत आणि रस्त्याक एकही खड्डो नाही. बिंदास प्रवास करा, सर्व मस्तपैकी एकदम फुल एन्जॉय करत इलो, आहे की नाही सर्व?
हम्म
आणि ह्या सर काय मध्येच करून ठेवले नाही.
अच्छा,
चला आपण आता हिरण्यकेशीच्या रस्त्यात चाललो. इकडून किती किलोमीटर आहे आमच्या? होय ए आमच्या किती किलोमीटर? अरे पाणी पिता.
पाणी सांगू नक्की शब्दच आहे ना तुझो.
होय <laughs> शब्दाचे आहे ना. होय इकडे बघ रे गवेरेडे, हे बघ हे बघ कसले हत बघ गवेरेडे.
कवी रेडी आहा ती.
आयला इकडे बरा मस्त ऊन इला, आपल्याकडे भेंडी मळ बघ, इकडे ऊन कसा काय?
गॉगल काढ रे.
अरे नाही आपल्या आमच्याकडे तिकडे खाली मळब होती पूर्ण येपर्यंत मळब, आता अकडेच ऊन मिळाला. एक नंबर रस्तो असा, मगासपासून एकदम खड्ड्यात नाच येतो. दोन बाजूक रस्त्यात कट पडलेले असत <laughs> दिसतात. तू ना इथे स्टेअरिंग वर उभं आणि पुढे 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 बघ, कारण बरोबर ना वॅगनर सुटात एवढीच फक्त एक टायर खाली गेलो काय गेलो खाली. ऐसर बघ आता कसा आता हे बघा इधर चला. अरे इकडला घाल इकडला घाल आता काय सेकंडवर गाडी या करतो. शा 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 सर्व तुझ्याकडं तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती माका.
तू तुझ्यामुळे झाला आता. अरे तुझ्यामुळे झाला.
मी तुका सांगितले अकडनं घेतो, सेकंड वर काय गाडी घेतो
तिकडनं शॉर्टकट होती की रे.
काय माहिती.
हे हो मॅप बघू लागलो आता आम्ही. हे नक्की माहित आहे.
हा नक्की माहित आहे तुका आमच्या ना. हे हे सर्व सर्व थांब, हैसर पण लपडाचा. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
अरे नाही रे,
अरे नाही नाही होतो बघ खड्डो बघ कसलो तो खायना घालतला गाडी.
अरे हो थांब दोन मिनिटं.
अरे होय, घेतो ना तो बरोबर.
बरोबर एक चाक तिच्या वरसून घालतो
यागचं कशावर आणि यागचा त्याच्यावर.
नाही, एक चाक खालचो बघ गेला गेला.
यो बघ यो बघ यो खाली दगड.
नाही रे काय घाबरा नको.
माझ्या काळजाचा पाणी होता. आता अकड ना घाल.
तो तरी पण घातल्यान मधनं अकडना गाडी.
हा, इकडनंच घाल, अशीच घाल, बरोबर, नाही तर घासतात तुझी गाडी.
अरे क इकडनं घालू का ती साईडने?
गाडी जातली सून.
ए काय या, थांब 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 थांब.
ए, नाही जायची रे. उतरान बघ, कमी कमी कर, लोड कमी होतो.
बघतोय उतरानच बघतोय.
रुमाल पडले.
रुमाल नाही ते. काय रस्तो अबो सर्वे आहे ना, घाल गाडी आहे ना, घाल इकडनं आहे ना, अशी घाल पण. आणि इकडनं अकडे की इकडनं इकडनं हा इकडनं काढून अशी काटा तिकडे तिकडे <laughs> ऐसरच लावूया गाडी पिंडी जाताना काय नाही. होय इकडे पार्किंग हा हिरण्यकेशी मंदिराकडे जावसाठी, पण आता गर्दी नसल्यामुळे आपण इकडेच गाडी लावलो.
टू व्हीलर
जागा हा भरपूर जावसाठी आणि इकडून जाव रस्तो असा मंदिराकडे. काय हो हरणा होत अजून भारी वाटतं ना पण असं मस्त. हे होय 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 तिकडे फोटो काढून जाऊया.
नंतर शांत बसेल.
हे बघ व्हाळा व्हाळाकडे व्हाळाकडे फोटो काढून जाऊया. इलो रे पोचलो. आमच्या धाप लागली, आम तो म्हातारो झालो आता रे. मग तो काय केदारनाथला येईल असतं. हा आमच्या हे आमच्या बंद आहे की काय मंदिर? बंद दिसता. कृपया पादत्राणे बाहेर ठेवावीत. एकदम शांत असा वातावरण असा आणि समोरच असा या ठिकाणी हिरण्यकेशी मंदिर आणि या ठिकाणी असा तळा. तर खूप पवित्र असा असा तळा आणि याच्यात मासे पण एक असतात, तर त्यामुळे आपण तिकडे आतमध्ये काय जाणार नाही हो. वा सर्वेच तिकडे असा, आम्ही इकडे थांबलो.
पाणी मस्त.
पाणी मस्त आहे ना, एकदम क्रिस्टल क्लिअर, भारी. आजूबाजूचं वातावरण पण एकदम मस्तच आहे. आणि इकडे बैठक व्यवस्था देखील असा, बसा शकतास एकदम तुम्ही मस्तपैकी. हे पार देखील बनवलेलो असा आणि ओव्हरऑल तर एकदम शांत जागा वाटतं. या ठिकाणी मंदिराच्या बाजूक इकडे बोर्ड लावलेलो असा, तर या ठिकाणी हे देवमासे मिळतात. त्यानंतर एक प्रकारचे शेवाळ देखील असतात आणि या फक्त ह्या कुंडातच मिळतात जिथून ही हिरण्यकेशी नदीचो उगम असा. तर त्याच्यामुळे या ठिकाणी या ज्या कुंड असा या कुंडामध्ये कोणत्याही प्रकारचा खाद्याचा वस्तू वगैरे टाकू नको किंवा त्याची म्हणजे आपण काय बोलतो ती म्हणजे ज्या खराब होत पाणी कुंड अशा प्रकारे कोणताही वर्तन या ठिकाणी करू नको. खूप पवित्र असा स्थान असा, तर त्या स्थानाचा पावित्र्य राखा. दर्शन घेऊन मस्तपैकी प्रसाद खाऊन आता पुन्हा रिटर्न निघालो. इकडून काय जाऊया रे? कावळे साध कावळेच असतात.
लोक पावसात फिरतात,
आणि पाऊस झाल्यावर फिरतो.
आम्ही पाऊस झाल्या.
पण आता पाऊस झाला, पावसात फिरायची मजा वेगळीच आहे, पण गर्दी असते त्यामुळे कंटाळा येतात. आता मस्त वाटतं, एक नंबर शांतता, जास्त क्राऊड नाही, काय नाही, एक नंबर. हिरण्यकेशी घेत असाल तर रस्तो एकदम डेंजर असा आता सध्याच्या परिस्थितीत. आज तारीख असा अठरा ऑक्टोबर, आता याच्यानंतर करतीत की नाही माहिती नाही, पण रस्तो खराब आहे, खूप खराब आहे.
बारकी गाडी नाही चढायची.
हो, बारकी गाडी एकदम पूर्ण स्लिपरी मारतले. आता पुन्हा एकदा ड्रायव्हर चेंज, सॉरी ड्रायव्हर नाही, एक हे कुठली सीट असणार आहे, क्लीनर
क्लीनर
क्लीनर क्लीनर
सीट, तर तो चेंज झाला. आता अमित असा त्या रोडमध्ये आमच्या.
नुसतं बसा नको पुढे काय काच साफ करून.
हा, हे हात बाहेर काढायचो, गाणी लावायची, पुढची काचीवर पाणी मारायचं आणि पडको मारायचो.
असं हात बाहेर काढू.
सहा महिने जॉब केला नाही का सगळं माहिती आहे.
हा, आणि ड्रायव्हराक पाणी बिनी द्यायचा, कळला?
असल्याचं रुमाल काय
माझ्या रुमाला असत, त्याका मुताक झालं की त्याका मुताक घेऊन जायचा. मस्त असो सूर्यास्त होता आणि आपण आता चाललो कावळेसाद पॉइंटला हिरण्यकेशी मंदिराकडून. वा, खूप सुंदर असं सनसेट आपल्याला बघूक मिळणार कावळेसाद पॉइंट कडून. मी मस्त या ठिकाणी आपण केळा खातो, भूक लागली जरा. वा, रस्तो तर एकदम खराबच आहे, त्याच्यामुळे आपण सावकाश सावकाश चाललो. भारी वाटतं, एक नंबर. आपण आता पुन्हा आपल्या मेन रोडला इलो. ह्यो रस्तो जाता चंदगड, आजरा, बेळगाव. तर इथून आता पुढे असा कावळेसाद पॉईंट ना, किती लांब आहे साधारण?
हा इथून
एक चार पाच किलोमीटर
नाही, सहा सहाच्या आसपास.
जवळपास. आपण सर्व कधी इलेले होते कावळेसाद पॉईंटवर? दोन हजार सतरा का अठरा ना, तो खूप वर्ष झाली.
हो, खूप वर्ष
तर तेव्हा आम्ही सात जण टोटल आमची टीम होती. आणि आता पुन्हा जवळ <laughs>
वारले सगळे, सगळे वारले, आता तिघच जण.
सोनेट सोनेट अरे सोनेट म्हणते
खायचं हा
तू गाडी बघू नको. सगळ्यांनी टांग दिली आणि सगळे एकदम कामा धंद्याक लागले आणि काही जणांची लग्न झाली, त्याच्यामुळे ते इले ना, काही जण शहीद झाले.
काही जण शहीद झाले.
बेकार परिस्थिती. आम्ही तिघे जण फक्त उपट सुंबे असो, ज्यांका ना काम धंदे.
उपट सुद्धा गेले. अरे आम्ही वेळ देतो आणि बाकीचे सगळे नीच.
बरोबर. <laughs> किंमत नाही मित्रांची. किती काम काम करणार आणि किती बायकोचा म्हणून ऐकणार, बरोबर की नाही? आता आमतो बघ, जाऊन बायकोचा मार खाता, भांडी घासता, हा तरी पण येता, बरोबर की नाही?
पण येतात पण येतात
त्यात सगळ्यात पहिलं शहीद झालो चेतन मेस्त्री. लग्नाच्या आधीच शहीद झालो, लग्न ठरलं आणि शहीद झालो.
हो, हा, शहीद झालं, बरोबर.
मग मयूर.
मयूर आले आता मंगो भेंडी नवीन लग्न.
आता हल्ली हल्ली हा हल्ली हल्ली झालो तो मंगेश.
हो, आणि तो एवढं उडता भेंडी, हा विचारणार पण नाही,
अरे
असं
फोन पण नाही उचलला भेंडी. आमच्या माहिती आहे तुका?
काय बोल
तुझं कोण कोण फोन उचलता? कोणच नाही, तो करणार नाही.
कोणा करणार करणार.
म्हणजे सर्व आमका दोघांकाच मस्ती हा काय रे, यांका दोघांका चाळवून घालूची. होय?
मित्र प्रेम.
मित्र प्रेम आता आमचा, बरोबर. आम्ही सगळ्यांका एकत्र ठेवतो, पण हेंका हेंका नाही आराम करांका किंमत नाही अजिबात. हाय काय नुसते झोपलेले असतात, त्यांका आमका जागो करूचो लागता.
इथं काय हा?
काय
इथं काय हा?
काय माहिती, शाळा असतली.
काय रे,
काही नाही घेतलं तरी चढत जातो.
कावळे सात पॉइंट, चला गेळे कावळे सात पॉइंट इकडे. ए, ह्या काय हा? बंडवाडा, क्लोज टू नेचर. बघूया तिकडे रूम भेटतात का आपल्याक.
बघूया ना रे.
वा मस्त, एक नंबर.
एक नंबर.
आपण पोचतो.
हो, सनसेटच्या आधी पोच पटकन. साडेपाच वाजता येलो आपण कावळे सात पॉईंटला आणि इकडे आपण आपली कार पार्क केली आहे. चला पटकन जाऊया. सूर्यास्त साडेपाच वाजलेत, सहा वाजेपर्यंत सूर्यास्त आहेत, पण आता त्या ढगाच्या पाठी गेलो सूर्य. मस्त, एक नंबर. आपण इकडे आता वरच्या बाजू गेलो, तुफानी वाटतं. वा, सूर्यास्त अजून ढगाच्या पाठीमागे असा सूर्य, पण इकडे दरीचं व्ह्यू बघा. हो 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 हो, खूप भारी. अमित आणि सर्वेश खाली असत, तर ते आपण इकडे वरती येलो. वा, मस्त असं सूर्यास्त होता. त्या एक ढग होतो, त्या ढगामुळे तो सूर्य अडकलेलो पाठीमागे. आणि आता या ठिकाणी मस्त आपल्या सनसेट बघूक मिळतो. खूप सुंदर असे डोंगरचे आपल्या एक लेअर बघूक मिळतात. ही एक दरी असा, ही इकडून एक दरी आणि मधून खोल एकदम अशी छोटी व्हाळी वाहता.
मधून खाल खाल दरी,
खूप भारी. पावसात हम्म पावसात तर एकदम पूर्ण भारी असं सीन असतं इकडे.
पल्ल्यात डोंगर, पल्ल्यात डोंगर.
मस्तपैकी जे काय बोलतात पाण्याचे थेंब असतात असे हे होत असतात ना रिटर्न, म्हणजे जे धबधब्याचं पाणी असतं तर रिटर्न या ठिकाणाहून येत असतात. एवढं पूर्ण असं थंडगार वातावरण, हवा आणि त्यात तुफानी पाऊस, खूप सुंदर वातावरण. इकडे तर या सगळं पूर्ण भाग भरलेलो असता, तेवढा डेंजर पण असता. आणि आता यावेळी कोण नाही, पण आताच मस्त वाटतं, होय की नाही? भारी. पावणे सात झाले ना,
सहा चौ नाही रे, सहा चौतीस झाले.
पावणे सात.
सहा चौतीस, साडेसहा वाजलेत आणि आपण पुन्हा आता रिटर्न आंबोलीमध्ये.
तर साडेसहाकच काळोख पडलो हो.
हो बघ, एकदम फुल काळोख पडलो. मस्त वाट जरा गजाली मारीत बसलेलो काळोख पडेपर्यंत. आता पुन्हा आता रूम बघू जाऊया. आता रूम खंय मिळता काय बघूया.
ही आता आहेच राहतली
होय, ते कॅम्पिंग करतात वाटतं. आपण पण आणू का होती ताडपत्री होती भाताची.
गेल्या खाजीत
<laughs>
असे खाजवत.
धुवून आणलंय असतंय. कालच भात जोडून झाला, ताडपत्री गावली असती काळी. तिघ जण आरामात झोपलो असतो.
मस्त थंड हवा सुटली आहे.
हो, नाही तर गाडीत पण आपण
मस्त.
तुम्ही मेल्यावर दोघे जण असे झोपला.
कॅम्पिंग.
हा, काय नाही, आमका काय टेन्शन नाही.
हो, सर्वाकच फक्त ते चादर गोदडी बिदडी लागता.
नाही नाही, काय कापूस लागतो.
<laughs> साडेसात वाजल्यात आणि आपण आता रूममध्ये चेक इन केला. आदर्श हॉटेल म्हणून असा, तर खूप मस्त असे वरती आपल्याला रूम मिळाली आहे. त्याच्यामध्ये तीन बेड असतात. तर या ठिकाणी आम्ही, मी आणि सर्वेश, आमच्यासाठी तिघांसाठी बेड आहेत. वॉशरूम वगैरे एकदम मस्त, गरम पाण्याची देखील व्यवस्था असा. या ठिकाणी इकडे टी व्ही देखील असा. त्याच्यानंतर फॅन, फक्त आपल्या अप्पर रूम मिळाली आहे. आणि इकडे मस्तपैकी खुर्ची वगैरे असतात. तर पाणी बॉटल वगैरे आणले नाहीत. आणि रूम पण वगैरे चांगले मस्त क्लीन वगैरे असतात. त्याच्यासोबत आपल्याला टॉवेल, त्याच्यानंतर साबण वगैरे मिळालेले असतात. बेडशीट वगैरे पण एकदम क्लीन असतात. तर ओव्हरऑल मस्त रूम होय ना आमच्या?
हो, ठीक आहे.
ओके, बाराशे रुपयात काय वाईट नाही आहे.
एकदम मस्त.
आणि तसं पण आहे ना, आम्ही आरामात <laughs> रात्री दोन तीन वाजता पण घरात गेलो असतो. आणि आमका जायचा नाही हा. घरा हा घराकडे आमका जायचा नाही.
किडे किडे.
आमका हैसर मस्तपैकी आज रात्रभर टाइमपास करूचो असा, त्याच्यासाठी थांबलो. मस्तपैकी हैसर टी व्ही बिव्ही बघायची, गाणी बिणी लावायची आणि मस्त गजाली मारायचे. कारण रेग्युलर तर आपण आता कधी भेटतो क्वचित कधी, आणि एकत्र तर कधी भेटतच नाही.
एसी नाही.
क्वचित कधीतरी भेटलो होतो वर्षाला सहा महिन्यांत. आमचं दिवाळीचा नेहमीचा प्लॅन असता की आम्ही सगळेजण भेटत, पण यावेळी आपल्या बहुतेक जणांनी टांग दिल्यानी, त्याच्यामुळे आम्ही आता तिघे जण असतो. तर सर्व फ्रेश होत चाललो आम्ही आता देखील फ्रेश होऊन येतलो आणि मग नंतर आमचे गजाली चालू. हो, सगळेजण एकदम गार झालेले असतात. जवळपास आपण किती अं, साडेसात साडेसात वाजल्यापासून पूर्ण आमचे गजाली चालू होते. त्याच्यानंतर दहा वाजता जेवण इलं, त्याच्यानंतर पुन्हा आमचे गजाली चालू झाले. गजाली होते ते एकदम जरा प्रायव्हेट होते, त्याच्यामुळे <laughs> ते आम्ही काही एक शूट केला नाही. पण ओव्हरऑल मस्त तिघेजण भेटलो, अं, लय मजा येली. लास्ट टाइम आपण कधी एकत्र भेटलेलो? फोंडा ह्याच्यात ना, मुंबई गोवा हायवेच्या मुंबई गोवा हायवेचे व्हिडिओ अमित, सर्वेश आणि आम्ही एकत्र होतो. त्याच्यानंतर जवळपास पाच सहा महिन्यांनी आता एकत्र येलो, मे महिन्यात मागच्या, होय ना, मे महिन्यातच, एप्रिल मे एप्रिल एप्रिलमध्ये
एप्रिल मध्ये
पावसाच्या आधी ना?
हा, होय, पावसाच्या आधी एप्रिलमध्ये आम्ही मुंबई गोवा हायवेची ज्यावेळी व्हिडिओची सिरीज बनवलेली तेव्हा अमित, सर्वेश आणि आम्ही एकत्र होतो.
पावसाच्या आधी.
त्याच्यानंतर आता जवळपास ऑक्टोबरमध्ये आपण भेटलो. खूप मस्त वाटतं. म्हणून आम्ही प्रत्येक वेळी सांगतो की नुसता काम करून काय नाही, जरा मित्रांसाठी पण थोडंसं वेळ देऊ कव, जरा मजा येतं. म्हणजे आयुष्यभराची जी टेन्शन, कामावरचं दुखणं वगैरे खायचं असताना तर सगळा दूर होता. आता पुन्हा एक नवीन सुरुवात, उद्याचा दिवस नवीन सुरुवात, एक नंबर मजा येतात. चला गुड नाईट, आपण आता उद्या सकाळी भेटूया.
नाही.
साडेआठ वाजले सकाळचे आणि आपण इलो नाश्ता नाश्ता करूक. तर त्याच हॉटेल असा, हॉटेल आदर्श, इकडे बाजूकच आपण या ठिकाणी स्टे केलो होतो आणि इकडे आता नाश्ता करू केलो. त्यांच्याकडे अजून सारे नाश्त्याचे ऑप्शन्स देखील असत. वा, कांदा भजी पण इली, एक नंबर गरमागरम कांदा भजी, त्याच्यानंतर पोहे.
गरम आहे.
आणि इकडे हम्म आणि हे सगळे बाकीचे सर्व पदार्थ देखील असतात, ते देखील मिळू शकतात. जेवण वगैरे पण असा. आणि एकदम जवळच आहे इकडे जो आपलो आंबोलीचा रस्ता होता हिरण्यकेशिक जाऊ तिठवा, तर तिकडेच या हॉटेल असं जिकडे आपण स्टे केलो काल नाईटला, हॉटेल आदर्श. तर इकडे आपण वरती सेकंड फ्लोअरला थांबलो. मस्त असं वारं सुटलेलो असा आणि इकडे बाजूकच त्यांचा हॉटेल असा. आणि इकडे आता सकाळी नाश्त्यासाठी देखील गर्दी होत चालली आहे. मस्त होता ना नाश्ता? चला, आमचं अकाउंटंट, हा भजी चांगली होती, पोहे पण चांगले होते.
भजी मस्त होती. हा, घरगुती रे, घरगुती तर शेवटी घर.
हम्म हो. ताच इकडे आपण कार पार्किंग केलेली असा आपली आणि वरती इकडे रूम्स असतात. तर चांगले आहेत रूम मस्तपैकी, टेन्शन नाही. बाराशे रुपयात अजून काय वया. तर इकडे नंबर वगैरे देखील असतात, तिकडे तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. आणि ओव्हरऑल वातावरण तर एक नंबर असा. रूमवर आपण चाललो आणि मस्त असं इकडनं व्ह्यू पण बघूक मिळतं आंबोलीचं. ओ हो हो. तर ह्यो इकडे असा मुख्य रस्तो सावंतवाडीक जाणारो, ह्यो असा हिरण्यकेशीक जाणारो रस्तो आणि सुंदर असो सूर्योदय झालेलो असा. <clears throat> एक नंबर. चौकूळ काय अरे, हयत्याकडनं चौकूळ दिसता. वा, एक नंबर. हय त्या डोंगराच्या पलीकडे चौकूळ, मस्त सूर्योदय पण झालेलो. आणि आता थोड्याच वेळात आपण फ्रेश होऊन मस्तपैकी निघतलो. चला, काय निघतलो. सगळा सामान आपण इकडे रूम मध्ये काढून ठेवला. पटापट फ्रेश व्हावा रे आता. चला, काल रात्रीपासून टीव्ही तर काय लावलेलीच नाही. <laughs> तर मंडळी मस्तपैकी आता आपण फ्रेश झालो आणि आता पुन्हा आपण परतीच्या प्रवासात निघतलो. नाश्ता वगैरे झालो, त्याच्यानंतर फ्रेशअप वगैरे झालो. खूप भारी एकदम मस्तच वाटलं. आता जायचं आपल्या काय साईटवर. तर रिटर्न आता सगळ्यांका अमितला सर्वेशला सोडून मग आपण चिंदरला जातलो. आणि या रूमची म्हणजे इकडचे खासियत एक बघा, हे दोघा जण लग्न झालेले आहेत आणि त्यांनी मस्तपैकी बेडशीट असा ब्लँकेट असा तर पूर्ण एकदम घडी करून ठेवले या. आणि लग्न न झालेल्यांचे परिणाम.
ते नाही पण हे आमका आवशीन शिकवलं.
आम्ही लहानपणापासून शिकलो
अजिबात अजिबात ह्या सांगा नको. ह्यो आमचं तर अतरुणा काढून ठेवायचे ना, काय एक सांगा नको.
आम्ही लहानपणापासून. आता तरी आम्ही घडी तरी केलं.
हो, हे सगळे हे बायको घाबरण्याचे परिणाम असतात. तो सर्वत्र अरे तो ट्रेन मध्ये ब्लँकेट आणि घडी करून ठेवता, माहिती आहे तुका.
त्याका बायकोचा परिणाम म्हणणार नाही, त्याका एक हॅबिट म्हणतात रे.
चला आपण आता निघालो रूम मधून, परतीचा प्रवास आपलो सुरू. वाजल्यात पावणे दहा, जरा उशीरच झालो, त्यामुळे आज आम्ही काय रिलॅक्सच होतो. चल चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मस्त अशी हवा लागता, एक नंबर. आणि बाहेर एकदम वातावरण पण तुफानी असं, एक नंबर आंबोली. बाहेर काय जाण्यापेक्षा ना आपल्या कोकणातच ना फिराक लय मजा येतं, होय की नाही सर्व? आम्ही आता एवढे बाहेर फिरतो ना, पण आपल्याकडच्या गावाकडचा फील आता खयच नाही खरा आता, होय की नाही अमित?
खरा.
होय तर.
येस. आमतो पाठी बसलो, जागा पुन्हा चेंज.
म्हणून आम्हीच काय येणार नाही बाहेर जिल्हो सोडून.
<laughs> जिल्हा सोडून काही येणार नाही बाहेर. आंबोली घाटात फुल गर्दी असा, फुल. सगळेजण दिवाळीच्या सुट्टीसाठी बाहेर पडलेले असत. आणि टू व्हीलरवाले तर एकदम सुसाट. तो पुढे काहीतरी हे कॉन्क्रीटचे पाईप घेऊन चाललो, त्याच्यामुळे आम्ही पाठीमागे राहिलो. एस टी वगैरे आणि फुल सगळे भरून एकदम जात होतं. दिवाळीचे सगळे बाहेर पडले आहेत ना सुट्टीचे. एका ओव्हरटेक केलो म्हटला सुटलो, <laughs> दुसरं येऊन समोर, आणि आता तिचं मागचो पण येतो ला पाटणा. याला भारीच काम. आणि वळणांका तर एकदम भारीच तुफानीच येतात समोर ना छाप करून. काल पण सेम वातावरण जाताना, आता पण सेम वातावरण. घाटाच्या खाली उतरला की पूर्ण मळब आणि वरती घाटाच्या तिकडे मस्त असा ऊन पडलेला असा, एकदम क्लायमेट चेंज. चला पुन्हा एकदा आपण इलो सावंतवाडीमध्ये. वा आज गर्दी आहे सावंतवाडीत रे. सगळे दिवाळीच्या खरेदी कर, किती तीन चार दिवस खरेदीच करतात मरे. हो ह्या काय किच्या सर्व आता इकडनं घाला, लेफ्टने घाल गाडी, राईटने नको घालू.
होय.
बाजारात.
हो ते बाजारात ना काल ना नुसता किचाट होता, किती लाईन लागली तिकडे. असा एस टी डेपो. काय मासे आहेत काय रे?
हम्म.
असे मासेवाले बसतात.
हा
तू काय आज घराकडे मासे नाही घेऊन जायचं?
असतं घेतलं नाही असतं.
घेतले नाही असतले आयला, म्हणजे तुका टेन्शन नाही.
खंयच जर क्रॉस करून सरळ जाया, त्याच्यानंतर तुमका डाव्या सायडीक वळचा मळगावला,
हा ओके. हा
हम्म.
तिथून घाटी उतरा खाली आणि ब्रिजवरनं राईट
हा
हम्म.
वाटेक लागा.
कोण ना कोणतरी येतच राहू.
होय चल आमच्या भेटू परत.
हो चल
होय
चलो
परत भेटायचा.
होय मग परत भेटायचं आता. <laughs> चला टाटा. होय
चल.
Bye bye.
चला
होय.
चला एक पार्सल टाकला आणि आता आम्ही चाललो कणकवली. सावंतवाडीत एक पार्सल आपला उतारला. अरे एसी दोन वर आहे ना? ओके चला. या रस्त्याने काही काही बोललो होतो आता.
पुढे गेल्यावर डाव्या साईडला.
डाव्या डाव्यासाठी कसा काय वळायचा? मळगाव साईडला ना?
हो.
अमितला सोडून पुन्हा आंबोली दिल्यासारख्या वाटतात ना रे. <laughs> सेम रस्तो बघ, काही एक फरक नाही हा. रस्तो पण चांगलो आणि आजूबाजून एकदम झाड घनदाट, भारी. मळगाव घाटीत असावं आपण. आणि इकडून आता हायवे जातलो आणि तिकडून सरळ कणकव.
काल एकदम पूर्ण एनर्जी होती, आता पूर्ण डाऊन झाला. जसं तुमच्या परतीचा प्रवास असताना लय कंटाळा येता, वैताग येता. आता जाऊन पुन्हा कामाक जावचा, सर्वांचे गाडी ठेवलेली तिथं इथं जाऊन तो वडी काढतो तिकडे. आज अरे त्याका फोन केलं गाडीवाल्याक, अरे फोन लावते का?
नाही करू, नाही करू. पुढे हायवे जाऊन लावू.
हायवेक जाऊन लावूया फोन. गाडी सर्व्हिसिंगला टाकलेली असा, त्याच्यानंतर आता अमतो जाऊन का झोपे काढतो लो, त्याका कामधंदे काय नाही. <laughs> आमका जावचा साईटवर. उद्यापासून, उद्याच एक दिवस फक्त सुट्टी ठेवलेली आहे, बाकी नंतर पुन्हा काम चालू. भाऊबीजेक एक दिवस हॉल्ट टाकतलो. त्या हॉटेल यशोदा चांगला जेवण मिळतं इकडे. शेवटचा पार्सल टाकला इकडे सर्वेश, तर ओरसला सर्व उतारता. गाडी अजून काही झाली नाही, त्याच्यामुळे आईनात आता सर्व घरात जायत. चल सर्व्या पुन्हा भेटू.
ओके, चला परत प्लॅन करू.
होय, पुढच्या ट्रिपला परत प्लॅन करू. तर ह्यो व्हिडिओ आता मी इकडे एंड करतो. इकडनं आता मी साईटवर सर्व चाललो घराकडे. पुढच्या व्हिडिओमध्ये आता बघूया आता कुठली व्हिडिओ येतात, ती पण शक्यतो आपली साईटचीच असते.
चला.
चला चल भेटू पुन्हा. होय चला, आपण आता इकडून चिंद्रात चाललो, चिंदरवरून आचरा, आचरातून देवगड.